संख्या या दोन प्रकारच्या असतात, मूळ संख्या आणि संयुक्त संख्या. कुठलीही संख्या लहान संख्यांच्या गुणाकारात लिहिणे म्हणजे तिचे अवयव पाडणे. आता हे जे लहान अवयव पाडले त्यांना मूळ संख्या म्हणतात आणि त्यांच्या गुणाकाराने जी संख्या बनते ती संयुक्त संख्या. प्रत्येक संयुक्त संख्या आपल्याला मूळ संख्यांच्या गुणाकाराने लिहिता येते. आपण आज अवयव पाडण्याच्या रमीचा एक खेळ खेळूया. साहित्य: 52 पत्ते, 2, 3, 5, 7 त्या मूळ संख्या लिहिलेले प्रत्येकी 13 पत्ते. हा खेळ आपण खालील प्रमाणे खेळूया. आपण 2 किंवा जास्त मुलांमध्येही हा खेळ खेळू शकतो. 1. प्रत्येकीला 5-5 पत्ते वाटावेत. वाटलेल्या पत्त्यांवर 2, 3, 5, 7 यापैकी अंक आहेत. 2. हे पत्ते मुली बघू शकतात आणि हातात धरू शकतात. 3. नेहमीच्या रमीप्रमाणे पत्ते वाटून झाल्यावर काही पत्ते उरले आहेत त्याचा गठ्ठा करून मध्ये ठेवावा. 4. ज्या संख्येच्या मूळ अवयवांमध्ये 2, 3, 5 व 7 या सर्व किंवा यापैकी काही मूळ अवयवांचा समावेश आहे अशी कोणतीही एक संख्या निवडा. 5. मुलींनी एक एक पान खालून उचलावे. सगळ्यात वर असलेले पान त्यांनी उचलावे. 6. एक पान उचलल्यावर हातातले एक पान खाली टाकावे. प्रत्येक वेळी 5 पाने प्रत्येकीच्या हातात असावी. एकीचे पत्ते दुसरीला वापरता येणार नाहीत. 7. हातातील पत्त्यांवरील संख्यांचा गुणाकार केल्यावर दिलेली संख्या मिळेल. अशा प्रकारे हातातील पत्त्यांचा संच तयार करावा. 8. ज्या मुलींच्या हातातील पत्त्यांवरील संख्यांचा गुणाकार दिलेली संख्या येईल तिची रमी लागली असे समजावे.
आज आपण कल्याणी आणि दया यांच्याबरोबर हा खेळ खेळणार आहोत. कल्याणीने पत्त्यांचा गठ्ठा उचलला आणि पत्ते वाटण्यास सुरुवात केली. तिने एक पत्ता स्वतःला व एक पत्ता दयाला असे वाटले. त्याप्रमाणे प्रत्येकीला 5-5 पत्ते वाटले आणि उरलेला गठ्ठा मध्यभागी ठेवला. दोघींनीही आपापले पत्ते बघितले. पहिल्या डावात संख्या दिली आहे 420. कल्याणीने पाहिले. गठ्ठ्यातील एक पत्ता उचलला, त्यावर अंक होता 3. तिने स्वतःकडील सर्व पत्ते बघितले आणि आपल्याला 3 नंबरचा पत्ता लागतो आहे का याचा विचार केला. पण तिच्या पत्त्यांना काही 3 लागत नव्हता, त्यामुळे तिने तो तसाच खाली ठेवून दिला. आता दयाचा डाव होता. तिने पत्त्यांच्या गठ्ठ्यातील पुढचे पान उचलले. त्यावर आकडा होता 2. तिने आपल्या हातातील पत्ते पाहिले आणि 2चा आकडा असलेला पत्ता तिला लागत होता, म्हणून तिने तो स्वतःकडे ठेवून घेतला आणि तिच्याजवळ असलेला 3चा पत्ता खाली ठेवून दिला. आता दोघींनी पण आपल्या जवळ असलेल्या पत्त्यांवरील आकड्यांची आकडेमोड केली आणि पुन्हा पुढे खेळू लागल्या. कल्याणीने पुढचा पत्ता उचलला. त्यावर आकडा होता 7. तिने तो लावून बघितला आणि मनातल्या मनात थोडी आकडेमोड केली आणि आपल्या पत्त्यांमधला 2चा पत्ता खाली ठेवून दिला आणि 7चा पत्ता स्वतःजवळ ठेवून घेतला आणि गुणाकार करून पाहिला तर तिचा गुणाकार 420 आला. आता दयाला आश्चर्य वाटले. तिने लगेच विचारले,
बघू बरं कसं काय?
तेव्हा कल्याणीने स्वतःजवळील पत्ते टेबलावर ठेवले, 2 2 3 5 7, आणि तिला म्हणाली,
ह्याचा गुणाकार करून बघ, 420 येतो.
दयाने मनातल्या मनात गुणाकार केला तर तो 420च आला
आता मी जिंकले म्हणून मला एक गुण मिळाला.
आणि तिला एक गुण मिळाला. त्यानंतर त्याने दुसरा डाव खेळायला सुरुवात केली. कल्याणीचा आत्मविश्वास आता वाढला होता, त्यामुळे ती लगेच दयाला चॅलेंज देऊन म्हणाली,
आता आपण दुसरा डाव खेळू, त्याच्यात बघू आपण कोण जिंकतो. आता तू पत्ते पीस आणि दोघींना 5-5 वाट. चालेल.
तिने दयाला पत्ते पिसून वाटायला सांगितले.
दोघींनी आपापले पत्ते पाहिले व डाव खेळण्यास सुरुवात केली. ह्या डावात संख्या दिली 630. पहिले पान दयाने उचलले. त्यावर आकडा होता 2. तिने तो पत्ता आपल्या हातातल्या पत्त्यांबरोबर लावून पाहिला, पण तिच्याकडे आधीच हातातल्या पत्त्यांमध्ये 2 नंबरचा पत्ता असल्यामुळे तिने तो पत्ता खाली ठेवला. नंतर कल्याणीने 3 हा आकडा असलेला पत्ता उचलला. कल्याणीकडे 7 5 2 2 2 अशी पाने होती. त्यामुळे दिलेली संख्या मिळण्यासाठी तिला मोठा आकडा असलेला पत्ता हवा होता. त्यामुळे तिने 3 आकडा असलेला पत्ता स्वतःकडे ठेवला व तिच्याजवळ असलेला 2 आकड्याचा पत्ता खाली ठेवून दिला. आता दोघांनी स्वतःजवळ असलेल्या पत्त्यांची आकडेमोड केली, परंतु दोघींच्याकडे असलेल्या पत्त्यांचा गुणाकार 630 होत नव्हता. त्यामुळे दोघींनी पुन्हा एकदा डाव खेळण्यास सुरुवात केली. दयाने पुन्हा एक पत्ता समोर ठेवलेल्या पत्त्यांच्या गठ्ठ्यातून उचलला. त्यावर आकडा होता 7. तिने तिच्या हातातील पत्ते आणि नवीन घेतलेल्या पत्त्यांची आकडेमोड करण्यास सुरुवात केली. तिच्या लक्षात आलं, आपल्याला हा पत्ता उपयोगी आहे. त्यामुळे तिने 7 आकडा असलेला पत्ता स्वतःकडे ठेवून घेतला आणि तिच्याकडे 2 आकडा असलेला पत्ता खाली ठेवून दिला. नंतर कल्याणीने पत्त्यांच्या गठ्ठ्यांमधील 3 आकडा असलेला पत्ता उचलला. तिने त्यांचा गुणाकार करून पाहिला. गुणाकार करताना तिच्या चेहऱ्यावर थोडा आनंद आला. त्यामुळे असे वाटत होते की ती अपेक्षित उत्तराच्या जवळ आली आहे. त्यामुळे 3 आकडा असलेला पत्ता तिने स्वतःकडे ठेवून घेतला आणि 2 आकडा असलेला पत्ता खाली ठेवून दिला. दोघींनी आता गुणाकार करून पाहिला आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे कल्याणीचा गुणाकार पुन्हा एकदा 630 आला. त्यामुळे कल्याणी खूप खुश झाली आणि म्हणाली,
ये माझं झालं. दाखव बरं कसं.
दयाला आश्चर्य वाटले. कल्याणीने तिच्या हातातले पत्ते खाली ठेवले. 7 5 2 3 3.
आणि दयालाच त्या पत्त्यांचा गुणाकार करायला सांगितलं.
बरं गुणाकार.
दयाने गुणाकार केला तेव्हा तो खरंच 630 आल्याचं तिच्या लक्षात आलं. दया थोडी हिरमुसली, कारण या डावाचा गुण सुद्धा कल्याणीला मिळाला होता. कल्याणीच्या गुणांची संख्या झाली 2 आणि दयाची 0. त्यामुळे या खेळात कल्याणी जिंकली. आपण काय शिकलो? संख्या या दोन प्रकारच्या असतात, मूळ संख्या आणि संयुक्त संख्या. कुठलीही संख्या तिच्या मूळ विभाजकांच्या गुणाकाराच्या स्वरूपात लिहिणे म्हणजे तिचे अवयव पाडणे. जे लहान अवयव पाडले त्यांना मूळ संख्या म्हणतात आणि त्यांच्या गुणाकाराने जी संख्या बनते तिला संयुक्त संख्या म्हणतात. स्वाध्याय. प्रश्न पहिला, वरील प्रमाणे रमीचे आणखी डाव खेळा. प्रश्न दुसरा, हाच खेळ 7 पत्ते घेऊन खेळा.